आज आपण पालकची डाळ भाजी बनवणार आहे. त्याच्याकरता मी पालक स्वच्छ धुवून घेतली आणि त्याला बारीक बारीक कट करून घेते. बघा, अशा प्रकारे मी भाजी बारीक कट करून घेतली आणि एक वाटी तुरीची डाळ घेऊन ती पण स्वच्छ धुवून घेतली. एक टोमॅटो कापून घेतला, कोथिंबीर आणि थोडे शेंगदाणे घेतले. बघा, आता मी डाळ कुकरमध्ये टाकून घेते, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यात आपण बारीक चिरलेली पालक टाकून घेऊ. एक टोमॅटो बारीक चिरलेला होता तो पण टाकून घेऊया. आणि थोडे शेंगदाणे घेतले ते पण डाळ भाजीमध्ये शिजवायला टाकूया. आता कुकरमध्ये 2 ग्लास पाणी टाकून आपण शिजवून घेऊया. त्याच्यात आपण 1 चमच हळद टाकून घेऊ. आता कुकरचं झाकण लावून आपण 3 शिट्ट्या काढून घेऊया. बघा, 4 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झाला. आपण अशा प्रकारे शिजवून घेतली. आता आपण डाळ फोडणी देऊया. पालकच्या डाळ भाजीकरता लागणारं साहित्य: 8-10 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, आलं घेतलं थोडं आणि कोथिंबीर. याचं आपण मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घेऊया. टोप गरम झालेला आहे, तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, वाटण टाकून घेऊया. मीठ टाकून घेऊ. सर्व मसाले टाकून घेऊया. 1 चमच हळद, 2 चम्मच मिरची पावडर, 1 चम्मच जिरा पावडर, 1 चम्मच धना पावडर, गरम मसाला. बघा, मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यात डाळ टाकून देऊया. मिक्सरच्या भांड्यात मी पाणी घेतलेलं होतं, ते पाणी टाकून घेऊ.
आणि छान प्रकारे फिरवून एक उकळी काढून घेऊया. बघा, उकळी आलेली आहे. आपली डाळ तयार झाली खाण्याकरता. आता कोथिंबीर टाकून घेऊ. मी गॅस बंद करते.